नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा. पुढील भागामध्ये ओंक्या आणि अधिपती येतात तर रमेश मोबाईल खेळत असतो. ओंक्या म्हणतो, काय रे रमेश, काम नाही का? रमेश उद्धटसारखा म्हणतो, तेच करतो की. ओंक्या म्हणतो, काय टाइमपास लावलाय? तर तो टाइमपास हेच काम आहे. ओंक्याच्या मागे अधिपती असतो. तो म्हणतो, काय रे रमेश, ओंकार सर तुझ्याशी एवढं चांगलं बोलतात, तू उद्धटसारखं का बोलतोय? आता रमेश घाबरून उभा राहतो आणि म्हणतो, नाही सरकार, हे ना सतत मागं लागतात. अहो मला माहिती आहे ना माझं काम काय आहे, काय करायचं. अधिपती म्हणतो, ठीक आहे ठीक आहे, जा कामाला लाग. तो निघून जातो. अधिपती म्हणतो, ओंक्या ह्यो अजून सुधारला नाही का रे? बायकांना त्रास नाही देत ना? ओंक्या म्हणतो, अजून काय कानावर नाही आलं. आता अधिपती पुन्हा भुवनेश्वरीबद्दल बोलायला लागतो. शाळेमध्ये ती बाई ड्रॉइंगची बुक फाडायला लागते. तेवढे चारू म्हणते, अहो काय करताय तुम्ही? तिने एवढे चित्र एवढ्या कष्टाने काढलेत आणि तुम्ही असं वागताय? ती बाई म्हणते, तुमचं काय, तुम्ही गरिबीची मजाच उडवताय. आता सगळेजण त्या बाईला समजायला लागतात. चारू म्हणते, हे बघा तुमचा काय प्रॉब्लेम आहे सांगा बरं. ती बाई म्हणते, अहो फी भरायला पैसेच नाही आहे. चारू म्हणते, ठीक आहे, यापुढे तुमच्या मुलीचा सगळा खर्च आम्ही करणार, तुम्ही अजिबात काळजी करू नका. हे सगळं तर अक्षरा पण बोलत असते, पण आत्तापर्यंत ती बाई अक्षराला खूप नडते. पण चारूच्या दोन शब्दावर लगेच हात जोडते आणि म्हणते, मॅडम लय उपकार झाले. पोरी शिक, तुला जेवढं शिकायचं ना तेवढं शिक, तुझ्या पाठीशी एवढे भले लोक आहेत, मी काय म्हणणार. चारू म्हणते, अहो ती शिकून मोठी झाली तर तुमचेच कष्ट दूर होतील, तुमच्या घरामध्ये दोन पैसे येतील. चारूस म्हणतो, बघू चित्रकलेची वही. तो आता बघतो आणि भरभरून कौतुक करतो आणि म्हणतो, बाळा तुला चित्रकलेचा क्लास लावायचा असेल ना मला सांग, त्याचे सगळे पैसे मी देतो. चारू फुलपगारे सरांना म्हणते, सर असे अजून खूप गरजू लोक असतील, आपण त्यांच्यासाठी एक फंड तयार करूया आणि त्यातून सगळ्यांना स्कॉलरशिप मिळवून देऊया. फुलपगारे सर म्हणतात, मॅडम आयडिया खूप छान आहे, खरं तर याची खूप गरज होती. आता सगळेजण फुलपगारे सरांच्या केबिनमध्ये जातात. चंची मोबाईलमध्ये असते आणि आजी काहीतरी निवडत असते आणि म्हणते, चंचे हे बघ ना, बारीक सारीक दिसत नाही, एवढं निवडून दे. पण चंची काही लक्ष देत नाही. आता आजी पुन्हा ओरडते. चंची म्हणते, काय गं आजी दिसत नाही तर करती कशाला, घरामध्ये एवढे नोकर चाकर आहे, तुला काय गरज आहे? आजी म्हणते, काय गं सासरी गेल्यानंतर अशीच उत्तर देणार व्हय? चंची म्हणते, तिथं कामाला लोकं असतील. आजी म्हणते, तर तर म्हणे लोकं असतील. तेवढे दुर्गी म्हणते, खरं तर ह्या घरामध्ये माझी पोरगीच येणार होती, पण मध्येच ती मास्तरडी आली. आजी म्हणते, दुर्गे अगं काय बोलते, लग्नाच्या गाठी वर बांधल्या जात्यात.
दुर्गी म्हणते, मला नाही वाटत त्या दोघांची गाठ वर बांधली असल, नाहीतर आते बघ ना ह्या घरामध्ये पाळणा नसता हल्ला का. आजी म्हणते, दुर्गे आली का त्या बायकांच्या गतीत? दुर्गे म्हणते, त्या बायका काय चुकीचं बोलल्या ग? त्या मास्तरडीच्या ह्या घरामध्ये यायची लायकीच नव्हती. ह्या घरची सून माझी चंची झाली असती ना आतापर्यंत ह्या घरामध्ये दोन चार लेकरं खेळले असते. आजी बोलते, अगं दुर्गे तुझ्या जिभेला काही हाडबीड? ती म्हणते, काय गाते त्या मास्तरडीचा तुला लय पुळका येतो, तुझ्या लेकीला तिच्यामुळं घराबाहेर काढलं, तुला त्याचं काहीच नाही वाटत का गं? आजी म्हणते, अगं एखादी चूक झाली म्हणजे माणूस वाईट असं नाही होत ना. आता दुर्गे आजीला खूप काही बोलते आणि म्हणते, ह्या घरामध्ये काही शिस्तच नाही राहिली, त्या मास्तरडीला शाळेशिवाय काही दिसतच नाही. आणि आता ती चारू ती पण बसली शाळेत जाऊन. आता दोघी मिळून ह्या घराची शाळा करणार. दुर्गी काही शांत बसत नाही, आजी निघून जाते. दुर्गी म्हणते, चंचे आता बघ ह्या घरामध्ये मी तुला कशी आणते. चंची म्हणते, ए मम्मी म्हणे कशी आणते, तुझ्या ताईचा नाही पत्ता, कोण आणणार ग सून म्हणून मला या घरामध्ये? दुर्गी स्माईल करत म्हणते, चंचे तू ताईला ओळखत नाही, माझी ताई काय चीज आहे ना हे फक्त मला माहिती आहे. चारू आता शिक्षणावर खूप बोलत असते आणि म्हणते, आपण फंड तयार करूया आणि त्यामधून मुलांना पैसे देऊया. आता अक्षराला आठवते भुवनेश्वरी, ती बोललेली असते, शाळा चालवण्यासाठी पैसा लागतो या आणि मुलं फी भरणार नाही तर पैसा कुठून येणार? मुलांनी जर फी भरली नाही तर सगळ्या मास्तर लोकांचे पगार काटणार. आता अक्षरा स्माईल करते. फुलपगारे सर म्हणतात, ह्या शिष्यवृत्तीला आपण काहीतरी नाव देऊया. चारू म्हणते, देऊया की, ते काय तुमच्या शेजारीच उभी आहे, तिचं नाव द्या. चारूस म्हणतो, चारू कल्पना छान आहे हा, ठीक आहे सर आपण अक्षराचं नाव देऊया. अक्षरा म्हणते, अहो माझं कशाला नाव, ज्याची कल्पना आहे ना त्यालाच नाव देऊया. चारू म्हणते, नको ग. पण चारूस म्हणतो, अक्षरा बरोबर बोलते, आपण चारुलताचंच नाव देऊया. सर तुम्ही चारुलताच्या नावाने पेपर्स बनवा. घरून डबा येतो. अधिपती म्हणतो, आता कशाला डबा पाठवला? ओंक्या म्हणतो, बाबा आता खावाच लागणार, नाहीतर अक्षरा कान पकडून उभा करणारा. आता अधिपती डबा उघडतो आणि मस्त सुगंध येतो. तो म्हणतो, ओंक्या भावा असा डबा खाल्ला नाही ना मास्तरीनबाई छड्याच देतील. वा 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 मस्त मिसळ पाठवली आहे. तो एक घास खाऊन म्हणतो, ओंक्या अरे लय भारी मिसळ आहे, मास्तरीनबाईच्या हाताची चव दिवसेंदिवस वाढतच चालली आहे. ओंक्या घे ना. ओंक्या म्हणतो, आता घ्यावंच लागणार. तो पण एक घास खाऊन म्हणतो, भावा आता अक्षराला फोन लाव आणि सांग. अधिपती फोन करून म्हणतो, मास्तरीनबाई नाद खुळा डब्बा आहे आणि मिसळ एकच नंबर. आता जे जे पाठवलं त्याचं भरभरून कौतुक करतो. अक्षरा हसत म्हणते, हो हो हो, अहो माझं कशाला कौतुक करताय, मी तर शाळेत आहे, कशी डबा पाठवणार? तो म्हणतो, अहो डबा तर घरूनच आला. अक्षरा म्हणते, तुमच्या आईंनी पाठवलाय. आता अधिपती विचारात पडतो आणि इकडे चारू भुवनेश्वरीचा चेहरा दाखवते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.